उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या.
नमस्कार, मी सुशील शेजुळे, झेंडा मराठीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आज नव्याने पुन्हा एकदा नवीन पाहुण्यांसोबत आपण चर्चा करण्यासाठी इथे उपस्थित आहोत. आजचे जे पाहुणे आहेत, खरं तर शिक्षणामध्ये त्यांचा प्रदीर्घ असा अनुभव आहे. जवळपास पंचावन्न वर्ष शिक्षणामध्ये या सरांचा अनुभव आहे आणि आजचे मुंबईचे विद्यमान शिक्षक आमदार असे ज मो अभ्यंकर सर आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आज त्यांनी सरांनी आम्हाला वेळ दिलेला आहे. सर, आपलं धन्यवाद आणि आपलं स्वागत.
धन्यवाद.
सर, मला सुरुवातीला तुम्हाला प्रश्न असा विचारायचा आहे की एक प्रशासकीय अधिकारी ते आमदार हा जो प्रवास होता तुमचा, हा ठरवून केलेला प्रवास होता की ह्यामागे काही प्रेरणा होती?
प्रेरणा हीच आहे की मी ज्यावेळेला सेवेमध्ये होतो त्यावेळेला प्रशासनाच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामध्ये समाजाची सेवा करणं शक्य आहे हे मी अनुभवलं आहे. अनेक लोकांचे कामं केवळ एका फोनच्या आधारे मला अनेकांची करता आली. सेवानिवृत्तीच्या नंतर आपण यातलं काही करू शकणार नाही याची मनामध्ये खंत होती. त्यामुळे मला सारखं असं वाटत होतं की जर आपल्याला ज्या पद्धतीने आपण आतापर्यंत काम करीत आलो तेच काम जर पुढे चालू ठेवायचं असेल तर राजकारणाशिवाय दुसरा पर्याय नाही. त्याच ठिकाणी आपण काही पोझिशन घेऊन जर आपण कामाला लागलो तर आपल्याला जे मुळात वाटतंय की जनतेच्या उपयोगी आपण पडलो पाहिजे, आपल्याशी परिचित असणाऱ्या लोकांच्या असलेल्या समस्या सोडवण्याकरता आपण सक्षम असलं पाहिजे आणि ते सक्षमता राजकारणामधून प्राप्त होऊ शकते. आणि म्हणूनच मी निर्णय घेतला की शिवसेनेसारखा पक्ष की ज्या ठिकाणी रोखठोक भूमिका घेतल्या जाते, अन्यायाची चाळ ज्या ठिकाणी आहे आणि लोकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून कोणत्याही पातळीवर जाऊन तो न्याय त्या व्यक्तीला मिळाला पाहिजे या दृष्टीनं प्रयत्न केले जातात, अशाच पक्षाची निवड करणं मला त्यावेळेला आवश्यक वाटलं आणि म्हणूनच या माध्यमातून मी शिवसेनेमध्ये आलो. त्यानंतर माझ्याकडे जबाबदारी ही शिक्षक सेनेच्या अध्यक्षपदाची दिल्या गेली आणि त्या माध्यमातून आम्ही ज्या शिक्षकांचे प्रश्न काही कुठल्या तरी प्रकारचं इंटरप्रिटेशन चुकीचं असल्यामुळे सोडवले जात नव्हते, ते त्या त्या संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून आम्ही ते सोडवण्यामध्ये यशस्वी झालो. आणि म्हणूनच हे आतापर्यंत इतक्या वेळेला परिस्थिती अशी होती की मी आमदारकीकरता उभा राहू शकलो असतो, परंतु तोपर्यंत माझ्या मनाची तयारी ती नव्हती. मला वाटत होतं की डायरेक्टली लोकांमधून आपण निवडून आलो पाहिजे, म्हणून दोन वेळेला मी विधानसभेमध्ये प्रयत्न केला, पण तिथे मला अपयश आलं. इथे आता यावेळेला आमच्या लक्षात आलं आहे की मुंबईमधल्या शिक्षकांशी गेल्या अठरा वर्षापासून सारखा संपर्क आमचा येतो आहे. एक अनुकूल अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी असताना आपण इथे का प्रयत्न करू नये? कोणत्याही माध्यमातून का होईना, जर आपण सभागृहात गेलो तर त्या माध्यमातून शिक्षकांचे प्रश्नही सोडवले जातील आणि अन्य इतरही जे पीडित लोक आहेत त्यांना काही मदतीची गरज आहे अशा लोकांनासुद्धा आपल्याला मदत करण्याच्या दृष्टीने या पदाचा उपयोग होऊ शकेल. याच हेतूने मी राजकारणामध्ये आलो आणि त्यानंतर आता या निवडणुकीमध्ये यश संपादन करू शकलो.
आम्ही बघतोय सर, बऱ्याच वेळापासून तुमचे म्हणजे जे ज्या झपाट्याने तुम्ही काम करत आहात लोकांचं, म्हणजे आम्ही गर्दी बघतोय बऱ्याच वेळची, ते खरंच आम्हाला याचं कौतुक वाटतं. म्हणजे तुमचा जो निर्णय खरंच तुम्ही सार्थ ठरवलात असं आम्हाला वाटतं. पुढे मला याला जोडून असा प्रश्न प्रश्न विचारायचा आहे सर की मुंबईतील मागील दहा पंधरा वर्षापासून शिक्षणाचे प्रश्न हे ज्या पद्धतीने सोडायला हवे होते त्या पद्धतीने सुटलेले नाहीत असं तुम्हाला वाटतं का? आणि मातृभाषेतील शिक्षणावर ज्या पद्धतीने आवाज उठवायला पाहिजे होता त्या पद्धतीने उठवलेला दिसत नाही. आम्ही कार्यकर्ते म्हणून सुद्धा आम्हाला असं जाणवतं. तुम्हाला यातला काय फरक जाणवतो?
नाही, कसं आहे की ज्या व्यक्तीला शिक्षकांचे प्रश्नच माहिती नाहीत अशी व्यक्ती जर तुमची प्रतिनिधी असेल, शिक्षकांची प्रतिनिधी त्या विधान परिषदेमध्ये गेली असेल तर जे प्रश्न ते तात्कालिक जे काही उपस्थित होतात त्याच्या पलीकडे ते जाऊ शकत नाही. मी शिक्षक म्हणून काम केलं आहे, माध्यमिक शाळेचा मुख्याध्यापक म्हणून काम केलं आहे, शिक्षण अधिकारी, शिक्षण उपसंचालक, शिक्षण संचालक, समग्र शिक्षा अभियानचा संचालक आणि बोर्डामध्ये असं कुठलाच विभाग नाही आहे शिक्षण विभागाचा की ज्या ठिकाणी मला काम करण्याची संधी मिळाली नाही. तो मोठा एक मला ॲडेड ॲडव्हान्टेज होता आणि म्हणून मला ते प्रश्न त्याचं आकलनही आहे आणि ते प्रश्न कसे सोडवावेत या संदर्भातलं प्रशासकीय काम केलेलं असल्यामुळे त्याची माहिती पण आहे.
बरोबर बरोबर. बरोबर.
ही हीच उणीव आतापर्यंत मागच्या अठरा वर्षामध्ये किंवा त्याच्या आधीसुद्धा जे या ठिकाणी मुंबईमधल्या या शिक्षकांचं प्रतिनिधित्व विधान परिषदेमध्ये करत होते त्या सगळ्या व्यक्तींना या संदर्भातली पुरेपूर माहिती असण्याचं कारण नव्हतं, कारण त्यांचं ते फील्डच नव्हतं. सुरुवातीला एका एक शिक्षिका म्हणून तो आपले प्रतिनिधी होत्या, त्यांना शिक्षकांचे प्रश्न त्याची जाणीव कदाचित असेलही, पण ते कसे सोडवावेत या संदर्भात माहिती नव्हती.
बरोबर.
त्यांनी एखादा प्रश्न उपस्थित केला सभागृहामध्ये, त्याचं उत्तर तिकडून शिक्षण मंत्र्यांकडून आल्यानंतर त्याच्या बाबतीत आणखी त्याची पार्श्वभूमी काय आहे, काय याला उत्तर असू शकतं या संदर्भातली माहिती नसल्यामुळे तो प्रश्न त्याच ठिकाणी खुंटत गेला.
बरोबर.
हीच परिस्थिती नंतर पण आली. आता मात्र मला खात्री आहे की मी या प्रश्नांची खोलात जाऊ शकतो, त्या प्रश्नांचं उत्तर काय असू शकतं, कशा पद्धतीने सुवर्णमध्य साधल्या जाऊ शकतो या संदर्भात मला निश्चितपणे काही माझं मत या ठिकाणी व्यक्त करायला वाव आहे. दुसरं, मराठीच्या बाबतीत आपण विचारलं आहे की मातृभाषेतून शिक्षण घेणं हे खरं पाहिलं तर प्रत्येक बालकाचा हा खरं तर मूलभूत अधिकार आहे. जगामध्ये जे प्रगत देश आहेत, मला एक प्रगत देश तुम्ही दाखवा की ज्या ठिकाणी मातृभाषेतून शिक्षण दिलं जात नाही.
बरोबर.
सर्वच प्रगत देशांमध्ये मातृभाषेतून शिक्षण घेण्याचा त्या त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना मूलभूत हक्क आहे. आपल्याकडेही तो आहे निश्चितपणे, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इंग्रजीचं अतिक्रमण आपल्याकडे होऊन गेलं आहे की ज्यामुळे मातृभाषेतून शिक्षण घेण्याचा पालकांना सुद्धा इच्छा नाही आणि तशा प्रकारच्या त्या शाळांमध्ये वातावरण पण सुद्धा उपलब्ध नाही. कारण मराठी शाळांकडे पूर्णतः दुर्लक्ष राज्य शासनाचंच आहेच आहे, पण स्थानिक स्वराज्य संस्थांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष आहे. मुंबई महानगरपालिका हा त्याला काही प्रमाणात अपवाद आहे. तिथेही बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की त्यामध्ये सुधारणा होऊ शकतात, पण व्हर्नॅक्युलर लँग्वेजेस, मग ती मातृभाषा ती तामिळ असेल, काय तुमची मलयाळम असेल किंवा तेलुगू असेल, मराठी असेल, हिंदी असेल, उर्दू असेल, या सर्व भाषांमधून त्यांच्या त्यांच्या मातृभाषेतून शिक्षण मिळालं पाहिजे.
बरोबर.
कारण अशा पद्धतीने मातृभाषेतून शिक्षण घेणारी जी मुलं आहेत त्यांची कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी म्हणजे त्यांचे संबोध इतक्या चांगल्या पद्धतीने स्पष्ट होतात की ते विद्यार्थी त्या विषयाचं खोलवर ज्ञान ग्रहण करू शकतात. पण तेच जर समजा इंग्रजीमध्ये असेल तर फक्त पोपटपंची होते, विद्यार्थी एस एस सीच्या परीक्षेमध्ये पास होतात, आईवडिलांना फार आयसं वाटतं, पण प्रत्यक्षात या विद्यार्थ्यांना ते विषय समजलेलेच नसतात आणि पुढे मात्र फार मोठा एक मोठा एक ब्लॉक असा त्यांच्या शिक्षणाच्या प्रगतीमध्ये निर्माण होत असतो.
बरोबर.
सर, आम्हाला खात्री वाटते की यापुढे भविष्यात शिक्षणातले शिक्षकांचे आणि एकंदरीत सगळेच प्रश्न पोटतिडकीने तुम्ही मांडाल आणि ते सोडाल याबद्दल आम्हाला खात्री वाटते. मुंबई महानगरपालिकेचा जो विषय निघाला आत्ता, मला याच अनुषंगाने पुढचा प्रश्न विचारायचा आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये शाळांचं इंग्रजीकरण होताना काही वर्षांपासून आपल्याला दिसतंय, इतर मंडळाच्या शाळा सुरू करताना दिसतात. आम्हाला असं वाटतं की जनतेचा जो पैसा आहे तो प्रथम मातृभाषेतील शिक्षणावर खर्च व्हायला पाहिजे, तो इतर मंडळाच्या शाळेवर खर्च होताना दिसतोय. हे तुम्हाला चुकीचं वाटतं का?
आता हा धोरणात्मक निर्णय त्यावेळेला महानगरपालिकेने घेतलेला आहे. पब्लिक डिमांड वगैरे हा त्याच्या मागचा मला वाटते हेतू असू शकतो, कारण लोक ज्या पद्धतीने इंग्रजी माध्यमाकडे वळलेले आहेत, किंबहुना आपल्या राज्यमंडळाचा जो अभ्यासक्रम आहे त्याच्याऐवजी मग ते सी बी एस ई असेल किंवा आणखी आय जी असेल किंवा आय बी असेल किंवा I C S E असेल, अशा प्रकारच्या अभ्यासक्रमाकडे पालकांचा मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात ओढा आहे. तेव्हा जनता ज्या पद्धतीने डिमांड करते आहे त्याच पद्धतीने प्रशासन त्या ठिकाणी निर्णय घेत असतं किंवा लोकप्रतिनिधी जे आहेत ते जनतेची भावना लक्षात घेऊन तशा प्रकारच्या अभ्यासक्रमाचा त्यांना त्या आग्रह धरावा लागतो, नाईलाजाने. माझं वैयक्तिक मत जर या संदर्भात विचारलं तर येस, तो निर्णय योग्य नाही. मराठी माध्यमाच्या शाळा कशा वाचवाव्यात, कशा मोठ्या प्रमाणात, मी ते शिक्षणाधिकारी होतो. मी ज्यावेळेला शिक्षणाधिकारी होतो त्यावेळेला मराठी, उर्दू, हिंदी वगैरे या सगळ्या ज्या महानगरपालिकेच्या शाळा होत्या त्या ठिकाणी नऊ लाख विद्यार्थी होते. आता मला समजतं आहे की या ठिकाणी फक्त तीन लाखाच्या आसपास काहीतरी विद्यार्थी या मातृभाषेतून शिक्षण घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शाळेमध्ये आहेत. हे मला योग्य वाटत नाही. या शाळांमध्ये विद्यार्थी कसे टिकतील या दृष्टिकोनातनं तिथेसुद्धा तुम्हाला इंग्रजीच्या बाबतीत खूप चांगलं वातावरण निर्माण करता येणं शक्य आहे. कारण आपल्या राज्यमंडळाने सुविधा निर्माण केली की जिथे समजा मराठी माध्यमाची शाळा असेल आणि त्यांची प्रथम भाषा जर मराठी असेल तर त्या मराठीला जोडून इंग्रजीसुद्धा प्रथम भाषा इथे घेता येते. ही एक मोठी सवलत आहे, नंबर एक. नंबर दोन, तुम्हाला आणखी इतर जे काही विषय आहेत त्यामध्ये तुमचं इंग्रजी तर आहेच, पण त्याच्याशिवाय विज्ञान आहे, गणित आहे, यासारखे जे विषय आहेत ते इंग्रजीमध्ये शिकण्याकरता तुम्हाला सुविधा उपलब्ध करून दिल्या गेलेली आहे. याच्याशिवाय इंग्रजी भाषा ही कंपल्सरी भाषा म्हणून समजल्या गेलेली आहे. म्हणजे दहा वर्षापर्यंत जरी समजा आपण प्री पूर्व प्राथमिकचे वर्ग सोडले तरी कमीत कमी दहा वर्षापर्यंत अगदी चांगल्या पद्धतीने इंग्रजी शिकल्या जाऊ शकते आणि त्या इंग्रजीच्या माध्यमातून त्याला जे काही जे ज्याला आपण ज्ञानाची भाषा म्हणतो ते ज्ञान संपादन करण्याकरता दहावीपर्यंत त्याचं इंग्रजीचं जे काही उद्बोधन झालं त्याच्या माध्यमातून हा विद्यार्थी चांगल्या पद्धतीने इंग्रजीमध्ये पा पारंगत होऊ शकतो.
ही माहिती असताना सुद्धा अशा प्रकारचा सी बी एस ई आणखी इंग्रजी माध्यमाच्या शाळांचा अट्टहास धरणं मला वाटते योग्य नाही.
हम्म.
यासाठी पहिल्यांदा पालकांचं मोठ्या प्रमाणामध्ये उद्बोधन होणं आवश्यक आहे की तुमच्या पाल्याचं भलं हे कशामध्ये आहे. जे मूळ विषय आहेत, जे गावाभूत अशा प्रकारचे जे विषय आहेत, ज्याला कोर सब्जेक्ट आपण म्हणतो, त्या कोर सब्जेक्टमध्ये ते विज्ञान असेल, मग ते गणित असेल किंवा आणखी सामाजिक शास्त्र असतील, या विषयाचं ज्ञान त्यांना मातृभाषेतून आधी समजलं पाहिजे. आणि ते समजण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना मराठीमधून, हिंदीमधून, उर्दूमधून त्यांची जी मातृभाषा असेल त्यातूनच शिकवल्या गेलं पाहिजे. आणि ते जर त्यांनी केलं तर इंग्रजीचं त्यांना अडचण कधीच निर्माण होणार नाही. समजा अशाही मुलांना कुठे बाहेरच्या देशामध्ये पाठवायचं असेल आणि दहावीपर्यंत इंग्रजीचं त्यांचं जर चांगलं शिक्षण केलं गेलं तर हे विद्यार्थी इंग्रजीमध्ये कुठेही मागे पडत नाहीत. आज महाराष्ट्रामध्ये असे अनेक अधिकारी आहेत की ज्यांचं शिक्षण हे मराठीतून झालं, हिंदीतून झालं, उर्दूतून झालं, पण ते इंग्रजीमध्ये कुठेही इंग्रजी माध्यमातून शिकणाऱ्या मुलांपेक्षा कुठेही कमी पडत नाही.
बरं. कमी पडत.
आपल्याकडे जयराज फाटक होते, महानगरपालिकेचे कमिशनर होते, सेक्रेटरी गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये होते.
हो.
त्यांचं शिक्षण एका नगर परिषदेच्या शाळेमध्ये मराठी माध्यमातून झालं. आता जे जे चीफ सेक्रेटरी आहेत भूषण गगराणी, हेच यांचंसुद्धा मराठी माध्यमातून शिक्षण झालं आहे.
हो.
इवन I एसची परीक्षासुद्धा त्यांनी मराठीमधून दिल्याची माझी माहिती आहे. म्हणजे आणि आता त्यांची इंग्रजी अगदी कॉन्व्हेंटमधून शिकून आलेले, ज्यांची पार्श्वभूमी पूर्णपणे शालेय शिक्षणाची इंग्रजीची आहे, अशा कोणत्याही अधिकाऱ्यापेक्षा यांची काकणभरसुद्धा इंग्रजी ही डावी आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही.
बरोबर. म्हणता येईल.
ते त्या इंग्रजीमध्ये सुद्धा तेवढेच निष्णात आहेत.
बरोबर.
त्यामुळे इंग्रजीचा बाऊ करून मोठ्या प्रमाणामध्ये ज्ञानभाषा म्हणून जे पालकांचा ओढा मोठ्या प्रमाणामध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये गेला तो आवरणं, थांबवणं, थोपवणं खूप आवश्यक आहे. पण त्यासाठी त्या पालकांचं नीटपणे ओरिएंटेशन करण्याची गरज आहे. महानगरपालिकेने अशा प्रकारची एक स्कीम काढावी की पालकांपर्यंत कसं पोच पोचावं आणि पालकांना मातृभाषेतून शिक्षणामुळे कसे मुलांचे फायदे होऊ शकतात या संदर्भात त्यांना समजावून सांगणं हे एक आवश्यक आहे. आणि दुसरं, या मातृभाषेतून शिक्षण देणाऱ्या शाळांच्याकडे जे प्रशासनाचं दुर्लक्ष होतं ते त्यांचं लक्ष हे वेधल्या गेलं पाहिजे आणि सगळ्या प्रकारच्या सुविधा त्या ठिकाणी निर्माण केल्या गेल्या पाहिजेत. याशिवाय मनुष्यबळ, अत्यंत प्रशिक्षित अशा प्रकारचं मनुष्यबळ हे जर उपलब्ध करून दिलं, सगळ्या प्रकारच्या साधन सुविधा, मनुष्यबळ याच्या माध्यमातून जर समजा मातृभाषेतून शिक्षण ज्या शाळेमध्ये दिलं जातं तिथे गुणवत्ता चांगल्या पद्धतीने वर्धित जर केल्या गेली तर माझी खात्री आहे की पालकांच्याही लक्षात येईल की या शाळेमध्ये आपल्या मुलांना पाठवल्यानंतर त्यांचं नुकसान काहीही होत नाही. पुढे त्यांच्या जीवनामध्ये इंग्रजी माध्यमातून मिळणारे जे फायदे आहेत ते फायदे त्यांना मिळू शकतात.
सर, नक्कीच अगदी आपण रोखठोक आणि स्पष्टपणे आपली मते मांडत आहात. फक्त एक आमच्या कार्यकर्ता म्हणून असं निदर्शनास आलं होतं की ज्यावेळेस सी बी एस ई आणि इतर मंडळाच्या शाळांचा निर्णय झाला त्यावेळेस कुठल्याही प्रकारचा मोर्चा आणि मागणी अशी नव नव्हती, तरीसुद्धा ते अशा प्रकारचे निर्णय झाले होते. पण ठीक आहे, तुम्ही त्याच्या बाजूने नाही आहेत, ही गोष्ट आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आत्ताच जर मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण द्यायचं असेल तर सगळ्यात ह्या शाळा टिकायच्या असतील तर मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळायला पाहिजे. मला आता राज्याच्या अनुषंगाने एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की शिक्षक भरती संदर्भातला, गेली अनेक वर्षे विद्यार्थ्यांना शिक्षक नाहीत, तर मग मराठी शाळा टिकतील कशा? हा सगळ्यात महत्त्वाचा मोठा प्रश्न राज्यापुढे उभा आहे उभा आहे. आणि आता काही दिवसापासून पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती सुरू आहे, परंतु अजूनही ती शंभर टक्के झालेली नाही. तुम्हाला असं वाटतं का की फक्त निवडणुका डोळ्यापुढे ठेवून हे सगळं सुरू आहे?
निवडणुकीचा जर समजा त्यांना काळजी असती तर त्यांनी पोर्टलद्वारे भराभर शिक्षकांची भरती केली असती आणि सर्व जिल्हा परिषदा आहेत, महानगरपालिका आहेत, खाजगी अनुदानित शाळा आहेत, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकांची निवड करून तिथे त्यांना पाठवलं असतं. पण तशा प्रकारची घाई नाही. खरं पाहिलं तर शिक्षणाचं महत्त्व हे आपल्या वोटर्सला, आपल्या मतदारांना एवढ्या चांगल्या पद्धतीने कळत नसल्यामुळे या विषयाचा दबाव कोणत्याही लोकप्रतिनिधीवर मला दिसत नाही. अनफॉर्च्युनेटली तो दबाव मोठा वाढण्याची गरज आहे की आपल्या मुलांचं भवितव्य सगळ्यात महत्त्वाचं आहे. कोणता देश मोठा आहे की ज्या देशामध्ये शिक्षणाची व्यवस्था अप्रतिम आहे, त्या ठिकाणच्या नागरिकाचा पाया जो शाळेमध्ये घातला जातो तो पाया मजबूत अशा प्रकारच्या फाउंडेशनवर उभा आहे, असाच देश नेहमी पुढे जात असतो. आपल्या दे आपल्याकडे मात्र परिस्थिती खूपच वेगळी आहे की या सर्व प्राथमिक शाळांमध्ये, माध्यमिक शाळांमध्ये ज्या पद्धतीने आज वातावरण आहे ते वातावरण अत्यश अतिशय निराशाजनक आहे. शिक्षकांची भरती दोन मे दोन हजार बारापासून जी थांबवण्यात आली, मध्यंतरी काही काळाचा थोडासा अपवाद जर सोडला, महिन्या दोन महिन्याचा, चार महिन्याचा, तर ही भरती तशीच थांबवल्या गेलेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये. त्याचा परिणाम असा झाला की आता मला आठवतं आहे की एकोणीसशे नव्याण्णवमध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण जवळजवळ साडेपाच लाख शिक्षक असे होते की जे शासनाच्या तिजोरीमधून आपलं वेतन घेत होते. म्हणजे ते एडेडमध्ये असतील, गव्हर्नमेंटमध्ये असतील, जिल्हा परिषदेमध्ये असतील, पण हे शिक्षक एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये होते. आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या इस्टॅब्लिशमेंटवर त्यावेळेला वीस लाख कर्मचारी होते एकोणीसशे नव्याण्णवमध्ये, कारण मी त्यावेळेला गव्हर्नमेंटमध्ये होतो. आता जर तुम्ही बघितलंय, आता अलीकडेच याच्यामध्ये तुमच्या बजेटच्या सेशनमध्येच माननीय अर्थमंत्र्यांनी मान्य केलं आहे की फक्त तेरा तेरा लाख त्रेचाळीस हजार कर्मचारी आज महाराष्ट्राच्या आस्थापनेवर आहेत. म्हणजे जे दुप्पट व्हायला पाहिजे होते, वीस लाखाचे चाळीस लाख व्हायला पाहिजे होते, कारण नव्याण्णव आणि आता दोन हजार चोवीस म्हणजे पंचवीस वर्षाचं अंतर आहे, पावशतक झालेलं आहे.
हो, ते कमी झाले. पंचवीस वर्षाचा कालावधी.
या पावशतकामध्ये संख्या जी कर्मचाऱ्याची आपल्या आस्थापनेवर आहे ती दुप्पट व्हायला पाहिजे होती, पण ती कमी झालेली आहे.
कमी झाली.
साडेसहा लाखाने ती संख्या कमी झालेली आहे. त्याच्यामुळे शाळांमध्ये शिक्षक नाही आहेत, अतिशय महत्त्वाच्या विषयाकरता नाही आहेत आणि राज्य शासनाने अशा पद्धतीचे निकष तयार केलेत की ज्यामुळे दिवसेंदिवस या शिक्षकांची संख्या ही कमीच होत जाईल असे कडक निर्बंध टाकलेले आहेत. त्यामध्ये कुठे आदिवासी विका आदिवासी भाग आहे त्याच्याबद्दल स्पेशल कन्सिडरेशन नाही, अल्पसंख्याकांच्या शाळा ज्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा विशेष अशा प्रकारचं त्याच्यामध्ये योजना होत्या, ते पण त्यांनी कमी करून टाकलेलं आहे. ग्रामीण भागाची परिस्थिती आणि शहराची परिस्थिती यामध्ये अंतर असतं, तो विचार त्याच्यामध्ये केला गेलेला नाही. सगळ्यांसाठी सारखे निकष तयार करून हजारोच्या संख्येनं शिक्षकांची पदं ही सरप्लस केल्या गेलेली आहेत आणि त्याचा परिणाम असा झाला की शाळा शाळांमध्ये आता शिक्षकच उपलब्ध नाही. अनेक शाळा अशा मी बघितलेल्या आहेत की ज्या ठिकाणी पन्नास टक्के जागा रिकाम्या आहेत.
हो.
मग पन्नास टक्केच्या भरोश्यावर म्हणजे त्या शिक्षकांवर फार मोठं लोड आलं आहे आणि विशिष्ट विषयाचं ज्ञान नसताना सुद्धा तो विषय शिकवण्याचा दुर्दैवी प्रसंग त्या शिक्षकांवर आलेला आहे.
बरोबर.
ही परिस्थिती जोपर्यंत आपली बदलत नाही तोपर्यंत गुणवत्तेच्या संदर्भात कोणालाही बोलण्याचा काहीही अधिकार राहणार नाही. म्हणून आधी हे केलं पाहिजे की शाळांमध्ये सगळ्या प्रकारच्या सुविधा, जर तुम्ही एडेडची जबाबदारी घेतली, तुम्ही मी परत आणखी उदाहरण प्रगत देशांचं देतो आहे की त्या ठिकाणी शालेय शिक्षण हे पूर्णपणे मोफत आहे.
हो.
मी ऑस्ट्रेलियामध्ये त्या ठिकाणच्या शिक्षण पद्धतीचा अभ्यास करण्याकरता बरेच दिवस राहून आलेलो आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्कीममधून मी त्या ठिकाणी गेलो होतो. आम्ही बघितलं आहे की जवळजवळ एटी फाईव्ह पर्सेंट शाळा ह्या गव्हर्नमेंटच्या आहेत आणि त्या इतक्या सुसज्ज आहेत की त्यावेळेला, म्हणजे मी अठ्ठ्याण्णवला तिथे गेलो होतो ऑस्ट्रेलियामध्ये, त्यावेळेला आपल्याकडे कॉम्प्युटरची जेमतेम सुरुवात झाली होती.
हो.
त्या ठिकाणी प्रत्येक वर्ग खोलीमध्ये कॉम्प्युटरच्या माध्यमातून शिक्षण दिलं जात होतं. म्हणजे इतकं ते ॲडव्हान्स त्या ठिकाणी. हे सगळं हे पब्लिक स्कूलमध्ये म्हणजे राज्य शासनाच्या शाळांमध्ये तिथे कॉम्प्युटर्स होते, त्या ठिकाणी एपीडीआस्कोप होता, त्या ठिकाणी आणखी एल सी डी प्रोजेक्टर्स होते, सगळ्या प्रकारच्या साधन सुविधाने सज्ज अशा प्रकारचे वर्ग मी त्या ठिकाणी ऑस्ट्रेलियामध्ये बघितले.
बरोबर. शाळामध्ये.
आपल्याकडे जोपर्यंत ही साधन सुविधा मोठ्या प्रमाणात निर्माण होत नाही, ट्रेन अशा प्रकारचं मनुष्यबळ ज्याला सातत्याने प्रशिक्षणाची साथ दिल्या जाते आहे आणि सुपरविजन आपल्याकडे या स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा आणखी गव्हर्नमेंटच्या ज्या शाळा आहेत, आश्रमशाळा वगैरे, या ठिकाणी सुपरविजनचा पूर्णपणे अभाव आहे.
बरोबर.
त्यामुळे तो मुख्याध्यापक हाच त्या ठिकाणी जो काय असेल तो पर्यवेक्षक आहे.
बरोबर.
ती व्यक्ती जर हरहुन्नरी असेल, काही नाविन्यपूर्ण काही कल्पना त्याच्या डोक्यामध्ये असतील तर ती व्यक्ती ती शाळा चांगल्या पद्धतीने चालू शकेल.
तर ठीक आहे.
अन्यथा या शाळा फार दयनीय अवस्थेमध्ये आहेत. आणि म्हणूनच पहिल्यांदा आपण बघतो आहेत की महाराष्ट्राचा जे काही जो आता इंडेक्स त्यांनी काढलेला आहे प्रथमने प्रथमने आपल्या त्या रिपोर्टमध्ये महाराष्ट्राचा जो क्रमांक काढलेला आहे तो सातवा आहे.
हो.
आतापर्यंत मला आठवतं की दोन हजार सहापर्यंत महाराष्ट्र हा पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकावर नेहमी राहत असे. केरळ महाराष्ट्र, महाराष्ट्र केरळ असा पहिला दुसरा क्रमांक आपण सारखा तो शेअर करत होतो. आता परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. आपण सातव्या क्रमांकावर लोटल्या गेलेलो आहे. बिहार, ओरिसा वगैरे अशा प्रकारच्या राज्यांच्या त्या मालिकेमध्ये आपण येऊन पोहोचलो. ही परिस्थिती सुधारण्याची खूपच आवश्यकता आहे आणि त्याच्याकरता राज्य शासनामध्ये काम करणाऱ्या लोकांची राजकीय इच्छाशक्ती ही या शिक्षणाच्या संदर्भात अत्यंत अनुकूल निर्माण होणं आवश्यक आहे.
बरोबर. अगदी खूप चांगला तुम्ही शेवट केला आहे तुमच्या उत्तराचा सर.